मागे झालेल्या नगरपरिषदा निवडणुका आणि आत्ता सुरू असलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीतील घटक पक्षातील लोकांना उमेदवारी नाकारली जात आहे. त्यामुळे घटक पक्षातील स्थानिक लेवलचा कार्यकर्ता हा प्रचंड नाराजीमध्ये आहे. आता त्याचमध्ये काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तारखांची घोषणा होणार आहे. यात तरी या घटक पक्षातील उमेदवारांना संधी दिली जाणार का, किंवा जर संधी नाकारली गेली तर नेमका कशा पद्धतीने घटक पक्षातील सामान्य कार्यकर्ता महायुती किंवा महाविकास आघाडीसोबत राहणार का, याच विषयी आपल्यासोबत आज जाणून घेण्यासाठी Republican Party of India Athawale गटाचे राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया की पुढे होऊ जाणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये नाकारले गेलेले घटक पक्ष महायुती किंवा महाविकास आघाडीच्या प्रस्थापित पक्षांसोबत असणार का? सर नमस्ते, BPNमध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये जे नाराज झालेले घटक पक्ष आहेत त्यांची नेमकी भूमिका कशा पद्धतीने असणार आहे?
एकतर लोकशाहीच्या संवर्धनासाठी निवडणुका हे फार महत्त्वाच्या आणि या देशातल्या सर्वसामान्य शेवटच्या माणसाचा हक्क आणि अधिकार साबित करणारी गोष्ट आहे. त्या मताचं मूल्य प्रचंड मोठं आणि बहुमूल्य असं आहे. अशा वेळी सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जनतेच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे जे छोटे पक्ष आहेत, महामानवांचे विचार जपणारे जे लोकशाहीवादी संविधानवादी पक्ष आहेत आणि वारसा सांगणारे या महामानवांचा हे जे पक्ष आहेत, या पक्षातील कार्यकर्त्यांना, नेत्यांना जाणीवपूर्वक या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतून डावलण्यात आलेला आहे. ही गोष्ट अतिशय चिंताजनक अशी आहे. प्रस्थापित सत्तेत असलेल्या राजकीय पक्षांनी आणि प्रमुख विरोधी पक्षांनी सुद्धा कार्यकर्ता डावललेला आहे. चळवळीचा कार्यकर्ता सभागृहापर्यंत पोहोचता कामा नये, त्याचं अस्तित्व आणि त्या अस्तित्वाच्या माध्यमातून त्याचा पक्ष संघटना जिवंत राहता कामा नये. नंतर केल्या जाणाऱ्या कामकाजावर कुणीही प्रश्न विचारू नये, सभागृहात नाही आणि रस्त्यावर आंदोलन करताना सुद्धा त्याचं अस्तित्व संपलं पाहिजे, याची पुरेपूर काळजी या सत्ताधारी आणि प्रमुख विरोधी पक्षाने घेतलेली आहे आणि याची नोंद आता चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नुकत्याच पार पडलेल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीत एक कटू अनुभव आला. आम्हाला वाटलं तांत्रिक आणि पक्षामध्ये मागणी प्रचंड आहे म्हणून नाकारलं गेलं असेल, पुढच्या वेळी सुधारणा होईल. आज महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, यामध्ये सुद्धा अवस्था अशी आहे. यामध्ये छोटे पक्ष, आंबेडकरवादी, डावे पक्ष, समाजवादी विचाराचे लोकशाहीचं संवर्धन करू पाहणारे पक्ष, या पक्षांना जाणीवपूर्वक निवडणुकीच्या वर्तुळातून बाहेर फेकलेला आहे. त्याच्या कार्यकर्त्याला उमेदवारी नाकारून एक प्रकारचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि याचा परिणाम भविष्यकाळात हे सगळे एकत्रित येऊन निश्चितपणे याच्यावर विचार करतील, पर्याय शोधतील. जसा पर्याय रिपब्लिकन पार्टी आठवले गटानं या KOLHAPUR जिल्ह्यामध्ये शोधला, प्रस्थापित असलेल्या महायुती विरोधात आम्ही आणि काँग्रेसच्या विरोधात सुद्धा जनसुराज्य शक्ती पक्षाबरोबर लोकशाहीचं जतन करण्यासाठी लढत आहोत. आम्ही लढणारे आहोत. जसं रस्त्यावर लढतो तसं या निवडणुकीच्या मैदानात सुद्धा आम्ही लढून आमची ताकद सिद्ध करणार आहोत. पण जर का असंच भविष्यकाळातल्या येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आम्हाला डावललं, या कार्यकर्त्यांना तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्याला नेत्याला जर डावललं तर हा एक प्रकारचा प्रचंड मोठ्या नाराजगीचा सूर उद्या राष्ट्रीय पातळीवरच्या ऐक्यावर शंका निर्माण करणारा होईल. त्यामुळं याचा बोध घेऊन किमान आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्यांचा विचार झाला पाहिजे. सामान्य माणसासाठी लढणारा कार्यकर्ता सभागृहात गेला पाहिजे, जिथं खऱ्या अर्थानं आता विकासाचं काम करण्याची संधी कार्यकर्त्याला मिळेल, पक्षाला मिळेल, पक्ष संघटन मजबूत होईल असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद सर. नक्कीच पुढे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये घटक पक्षातील कार्यकर्त्याला जर संधी मिळाली नाही तर तो निश्चितच उद्रेकाच्या स्वरूपामध्ये असेल. या ठिकाणी कोल्हापूरचं उदाहरण बघितलं तर RPI Athawale गट हा जनसुराज्य शक्ती पक्षासोबत गेलेला आहे. जर भाजपनं या निवडणुकांमध्ये त्यांना संधी नाही दिली तर मात्र महायुती किंवा महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षातील उमेदवारांना वेगळा पर्याय निवडावा लागणार आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.